नमस्कार, युवा दर्पण लाईव्हच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आता बातमी पाहूयात. माता व बाल रुग्णालयासाठी निधी द्यावा म्हणून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केलेल्या आंदोलनाची. बीड जिल्हा रुग्णालयातील महिला व बालरुग्णांसाठीची राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत एकवीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेली दोनशे खाटांच्या पाच मजली इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले असून लिफ्ट, ऑक्सिजन पाईपलाईन, फर्निचर आदी उर्वरित कामांसाठी सात कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या निधीची आवश्यकता असून शासनाच्या उदासीनतेमुळे निधी अभावी नऊ महिन्यांपासून बांधकाम पूर्ण झालेली इमारत धुळखात पडून असून अपुऱ्या जागेमुळे गर्भवती महिलांची हेळसांड होत असून जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून तातडीने निधी उपलब्ध करून देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी व जिल्हा प्रशासनाच्या उदासीनतेच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड, जिल्हा शल्यचिकित्सक बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, आरोग्यमंत्री, पालकमंत्री बीड यांना निवेदने देण्यात आली. यावेळी आंदोलनात शेख युनुस, सुदाम तांदळे, शेख मुबीन, शिवशर्मा शेलार, मुस्ताक शेख, अरुण खेमाडे, प्रदीप अवसरमल, रहमान सय्यद, बाळासाहेब शिंदे आदींचा सहभाग होता. बीड जिल्हा रुग्णालयाची इमारत ही जुनी आणि अपुरी आहे. याच इमारतीत सोनोग्राफी केंद्र आणि एक्स रे मशीन तपासणी विभागही आहे. सोनोग्राफीसह एक्स रे काढण्यासाठी येणाऱ्या रुग्णांची नियमित संख्या चारशेच्या घरात आहे. यापैकी गर्भवती महिलांची संख्या दोनशेच्या आसपास आहे. वरांड्यामध्ये बसण्याची व्यवस्था केवळ पंधरा ते वीस रुग्णांपुरतीच आहे. त्यामुळे गर्भवती रुग्णांना ताटकळत उभे राहावे लागते. अपुरी जागा व अपुरे खाट यामुळे गर्भवती महिलांची हेळसांड होत आहे. ओ पी डी, सोनोग्राफी तसेच I P डीमध्ये रुग्णांची संख्या अधिक व उपलब्ध साधनसामुग्रीची क्षमता कमी असल्याने माता व बाल रुग्णालयाची स्वतंत्र इमारत बांधकामाची सुरुवात चार वर्षापूर्वी झाली होती. ती पूर्ण होऊन नऊ महिने झाले. मात्र लिफ्ट, ऑक्सिजन पाईपलाईन, फर्निचर आदी उर्वरित कामांमुळे वापरात येत नसून धुळखात पडून आहे. त्यामुळे गर्भवती महिलांची हेळसांड थांबविण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून निधीची तरतूद करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील विकास धार्मिक स्थळांच्या ठिकाणी निधी देण्यासाठी चढाओढ लागताना दिसून येत असतानाच हेच लोकप्रतिनिधी आरोग्य विभागाशी संबंधित माता व बाल रुग्णांसाठी आवश्यक इमारतीच्या उर्वरित कामांसाठी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मात्र दुर्दैवाने दुर्लक्ष करताना दिसत असून याबद्दल जनसामान्यांच्या मनात तीव्र नाराजी आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी दिली.